नमस्कार, मी दत्तात्रय बाबुराव खंदारे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुली क्रमांक 2, करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मी या ठिकाणी मी लहानपणापासूनच मला आजोबा माझे शिक्षक असल्यामुळे मी शिक्षक झालो आणि मला साने गुरुजी, महात्मा गांधी, त्याचबरोबर सुभाषचंद्र बोस, राजा हरिश्चंद्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या अनेक पुस्तकांचं मी वाचन केलं आणि त्यातून मी घडत गेलो आणि माझा निश्चय झाला की आपण समाजसेवा केली पाहिजे आणि जोपर्यंत पदलित लोकांची आपण जास्त बांधिलकी धरत नाही तोपर्यंत आपल्या कार्याला काय उपयोग नाही.
स्वच्छता राखायची आहे. या प्रमुख अतिथी शिक्षक अधिकारी, आमदार साहेब असे सर्व मान्यवर या ठिकाणी येतील. आपण तोपर्यंत या ठिकाणी गादीचा सामना करू नये. आपलं ताट आणि आपलं जेवण केल्यानंतर व्यवस्थित ठेवायचं आहे. आलेल्या सर्व माता भगिनींना विनंती आहे, आपण उजव्या बाजूला बसून घ्यायचं आहे आणि डाव्या बाजूला पुरुष बसतील. तिकडे बसणाऱ्या महिलांना विनंती आहे की पायाकडे बसून घ्या. तिकडे पुरुष मंडळी बसतील, इकडल्या बाजूला महिला बसतील.
त्यानुसार मी माझं वर्तन सुधारत गेलो आणि माझ्या स्वतःच्या पगारातून जेवढं शक्य आहे तेवढं मी खर्च करत गेलो आणि शाळेसाठी तसेच सर्व विद्यार्थ्यांसाठी गणवेश असो, पुस्तक असो, वह्या असो, शैक्षणिक साहित्य असो, त्यानंतर इतर अडीअडचणीला मदत असो, प्रत्येक वेळी मी मदत करत गेलो.
मध्ये येण्या जाण्यासाठी वाट ठेवायची आहे. टेबल वर घ्या, साहित्य टेबलवर घ्यायचे आहे. टेबल ठेवून घ्या.
त्याचप्रमाणे मला अनेक सामाजिक संस्थांचा सहकार्य लाभलं आणि म्हणून माझं कार्य अतिशय छानपैकी गेलं. मी जवळपास 4 डिसेंबर 1995पासून 31 मे 2025पर्यंत सेवा केलेली आहे, करत आहे आणि यापुढेही माझा निर्धार आहे. मी अजून माझी तब्येत ठणठणीत आहे. अतिशय सतत काम केल्यामुळं माझी मानसिक शारीरिक स्थिती उत्तम आहे आणि म्हणून मी अजून कमीत कमी 10 वर्ष तरी या शैक्षणिक क्षेत्रासाठी वाहून घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे वाहून घेणार आहे.
हॅलो, शिक्षक मंडळी, आपण व्यवस्थित जेवण करून घ्यायचं आहे. आडवे तिडवेशी संपर्क साधायचा आपल्यासाठी येतो. सगळे येऊन जाण्यासाठी येतो.
या शाळेमध्ये किंवा इतर शाळेमध्ये जेवढं शक्य आहे तेवढं मी माझी सेवा देण्याचा प्रयत्न करीन.
मध्ये जागा ठेवायच्या बाळापुत्र, खुर्च्या व्यवस्थित लावून घ्या.
मला दुसरा कुठलाही व्यवसाय नसल्यामुळे मला या ठिकाणी निश्चित यायला निश्चितपणे आवडेल आणि येथील सर्व लोकांनी जर मला परवानगी दिली तर मी निश्चितपणे कायमस्वरूपी येईन आणि आणखी विद्यार्थ्यांचं विशेषतः शिष्यवृत्तीमध्ये विद्यार्थी घडवण्याचा माझा मानस आहे.
लहान मुलांना विनंती आहे, जिल्हा परिषदचे विद्यार्थी जेवण करून घ्यायचं आहे. इतर विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण घरी जायचं आहे.
तरी मला याचा खूपच आनंद राहील आणि इथून पुढेही माझी सेवा अखंडित चालू राहील याची मी ग्वाही देतो.
जिल्हा परिषदचे विद्यार्थी आपण भोजन करून घ्या. इतर विद्यार्थी मैदानात उन्हात थांबू नका, ऊन भरपूर आहे.
तुम्ही सेवानिवृत्त झालाय त्याबद्दल काय सांगाल, काय वाटतंय तुम्हाला आता?
आणि लहान मुलांना विनंती आहे, जेवण केल्यानंतर आपण घरी जायचं आहे, पालकांनी फक्त थांबायचं आहे.
मी फक्त जिल्हा परिषद मधून सेवानिवृत्त झालेलो आहे, परंतु माझी अजून शारीरिक स्थिती चांगली असल्यामुळे माझी निश्चितपणे इच्छा आहे की मी आणखी माझ्या सर्व पुढील पिढीला आणि विशेषतः जे कोण अजूनसुद्धा दुर्लक्षित असतील त्यांच्यासाठी माझी सेवा देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करीन.
स्वच्छता राखायची आहे, आपलं जेवलेलं ताट व्यवस्थित ठेवायचं आहे.
तत्पूर्वी माझे कार्य सर्व जगाला कळावे आणि मी कोणकोणती कामं केली याच्यापासून पुढील पिढीला आदर्श घडावा, थोडी माहिती मिळावी, त्यांना इन्स्पिरेशन मिळावं, प्रेरणा मिळावी म्हणून हा कार्यक्रम आयोजित करण्याचा माझा हा छोटा प्रयत्न आहे. या प्रयत्नातून पुढील पिढी नक्कीच घडेल असा मला विश्वास वाटतो. मी अतिशय खडतर परिस्थितीतून माझं शालेय शिक्षण झालं. त्याचप्रमाणे मला माझ्या आजोबांनी आणि माझ्या आईनी मोलमजुरी करून सांभाळलं. त्याचा माझ्या आयुष्यामध्ये खूप, पुढच्या आयुष्यामध्ये खूप फायदा झालेला आहे आणि मला जे कष्ट पडलं ते पुढील पिढीला कळून जास्त कष्ट पडू नयेत. तसेच यापुढेही आपण कितीही खडतर परिस्थिती असली तरी आपल्याला चांगलं शिकता येतं, समाजाची सेवा करता येते. आपण जर प्रामाणिकपणे निस्पृहपणे काम केलं तर जग आपल्याला अगदी शिखरावर नेऊन ठेवतं याचा अनुभव मला आलेला आहे आणि मला याचा खूप अभिमान आहे. माझ्या कारकिर्दीमध्ये 3 शाळा झाल्या, त्यापैकी पहिली शाळा देशमुख वस्ती करकंब या ठिकाणी माननीय नरहरी देशमुख यांच्या आशीर्वादाने मी त्या ठिकाणी नोकरीला लागलो आणि तिथे जवळपास 16 वर्ष सेवा केली. तिथे अगदी 2-2.5 किलोमीटरपर्यंतच्या मुलांना मी चिखलातून वगैरे चालत जाऊन शाळेमध्ये दाखल केलं. एक ठिकाणी तर असा प्रसंग आला की मी काही दिवसांनी त्या वस्तीतून जात होतो आणि जाता जाता माझ्या कानावर शब्द पडले, हे खरे गुरुजी आहेत आणि हा खरा देव माणूस आहे. मला त्यावेळी खूपच माझं मन अभिमानाने भरून आलं आणि मला खूपच आनंद झाला. मी काहीतरी काम करतो, समाजाची सेवा करतो याचा मला खूप आनंद झाला. मग आता मला वाटलं यापुढे आपण अजून सर्वसाधारण जनतेची सेवा करावी म्हणून अगदी अतिशय कठीण परिस्थितीत असलेल्या बादलकोट येथील पारधी वस्ती शाळेमध्ये मी नोकरी मिळवली आणि त्या ठिकाणी तेथील मुलांची जवळपास 6 वर्ष सेवा केली. 6 वर्षामध्ये ते त्या ठिकाणी तर जाण्याचा सांगण्यासारखा अनुभव असा, तिथे मी गेल्यानंतर तेथील लोकांना आश्चर्य वाटलं, शिक्षक इकडं कसे काय आले. मी त्यांना सांगितलं मला पगार मिळतोय आणि मी ह्या पगाराचं सार्थक करणार आहे. आणि अशा प्रकारे तेथील 6 वर्ष सेवा एकही दिवस शाळा न चुकवता केली आणि तेथील सर्व मुले आणि तिथल्या पालकांना चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं आणि तेथील जीवनमान उंचवण्यासाठी प्रयत्न केला, याचाही मला खूप अभिमान आहे. त्यानंतर मी विचार केला, माझ्याच करकंबगावची एक शाळा जी केंद्र शाळा आहे ती थोडीशी दुर्लक्षित वाटते. केंद्र शाळा असून सुद्धा त्याचा परिसर विकास झालेला नाही. केंद्राचं बरंचसं काम या ठिकाणी चालतं, परगावचे लोक येतात, परंतु या ठिकाणी भौतिक सुविधा शाळेमध्ये दिसल्या नाहीत. आणि म्हणून मी ठरवलं आपण ही शाळा निवडायची. मी सिनियर असल्यामुळं मला ही शाळा सहज घेता आली आणि या शाळेमध्ये पहिल्यांदा मी एक काम केलं, वृक्षारोपणाचं काम ठरवलं. त्या शाळेमध्ये एकही वृक्ष नव्हता. जवळपास आज मी 100 झाडं लावली आणि त्यासाठी माझी सर्व शिक्षकांचं सहकार्य खूप लागलं. आणि म्हणून या ठिकाणी जवळपास सगळ्या प्रकारची झाडं, शेवगा, आंबा, जांभूळ, गुलमोहर, कडुलिंब, चिंच, वड, पिंपळ अशा प्रकारची अनेक झाडं लावली आणि आता ती जवळपास 30-40 फूट उंचीवर आहेत आणि त्याची फळंसुद्धा खात आहेत. त्याचप्रमाणे आता झाडं लावली तर परसबागेचा विषय होताच. शाळेच्या पाठीमागची जागा तशीच पडून होती आणि म्हणून माझ्या मनात विचार आला या ठिकाणी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी मी वेगवेगळ्या प्रकारची फळांची झाडं लावली, कोथिंबीर, कढीपत्ता, कोबी, टोमॅटो, वांगी, पुदिना. त्यानंतर एक दिवस सहज पाण्याकडे गेलो असता केळ्याचं झाड आणलं आणि आता केळ्याची सुद्धा झाडं लावलेली आहेत.
मला खूप आनंद वाटतो. माझ्या शाळेतील सर्व मुली किंवा येणारे पाहुणे केळं, अनेक जणांना मी केळी भेट दिल्या, पेरू भेट दिली, सीताफळे भेट दिली आणि पुदिना, कढीपत्ता हे तर भरपूर भेट दिलं. आणि त्याचप्रमाणे शेवग्या शेंगा भरपूर येतात आणि त्यासुद्धा आम्ही सर्व आमच्या शालेय पोषण आहारामध्ये टाकतो. आणि या प्रकारे मला या ठिकाणी खूपच खूप आनंद वाटला. या ठिकाणची तसं बघायला गेलं तर परिस्थिती खूप साधारण प्रवर्गातील लोक आहेत.
प्रभातसूर्य महात्मा ज्योतिबा फुले बाळासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 18 रोजी लहान मुलांच्या वर्गामध्ये सर्व गटामध्ये
या ठिकाणी सर्व अतिशय गरीब जनता आहे आणि मी त्यांच्यासाठी काहीतरी करावं म्हणूनच या ठिकाणी मी आलो होतो. आता मला वाटलं की या ठिकाणी मुलांना वह्या नाहीत, पुस्तकं नाहीत आणि मग मी काय केलं तर इथे जे जे काही मंडळ आहेत, मग अण्णाभाऊ साठे मंडळ असेल, सिद्धार्थनगरमधील जय भीम मंडळ असेल, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची बजरंग मंडळ असेल, त्यानंतर माझ्याकडे येणारे मला काय येणारे पाहुणे असतील, प्रत्येकाला मी सांगितलं या ठिकाणी आपल्याला मुलांची सेवा करण्यासाठी काहीतरी शैक्षणिक वस्तू द्या.
उत्कृष्ट गुण मिळवलेल्या संध्याकाळी 5 वाजता शासकीय या ठिकाणी लहान बाळासाहेब शिक्षण शनिवारी लहान गटाची स्पर्धा होती. त्यावेळी मोठ्या गटाची स्पर्धा होती. संध्याकाळी आणि स्पर्धा निमित्त आणि नृत्य सोहळा होणार आहे. हे सर्व काही मान्यवर उपस्थित आहे. प्रमुख पाहुणे थोड्या वेळात येतील, तरी सर्व शिक्षक आणि शिक्षक संघर्ष मुलांना सर्वांनी सर्व मंचावर बसून घ्यायचं आहे.
आणि लोकांनी माझ्या शब्दावर विश्वास ठेवून हजारो रुपयांच्या वस्तू दिल्या आणि आजपर्यंत आमच्या एकाही विद्यार्थिनीला किंवा विद्यार्थ्याला एक रुपयाची वस्तू बाहेरून खरेदी करावं लागत नाही, सर्व वस्तू मोफत मिळतात.
थोड्या वेळामध्ये सोहळ्याचा या ठिकाणी संपन्न होणार आहे. विद्यार्थ्यांनी जेवण करून बसून घ्यायचं आहे आणि सोहळा थांबवायचा आहे.
त्याचबरोबर माझे कार्य बघून सोलापूर जिल्हा परिषदेनं मला आदर्श सावित्रीबाई फुले पुरस्कार दिला.
या ठिकाणी नृत्य सोहळा अवघ्या 5 ते 15 मिनिटामध्ये सुरू होतो आहे.
त्याचबरोबर जिल्हा परिषद माध्यमातून संगणक मिळाले, त्यानंतर TV मिळाले आणि अशा प्रकारे येथील सर्व सुविधा पूर्ण आहेत.
खंदारे सरावर त्यांनी मला सर्व शिक्षक गावकऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. मान्यवर थोड्या वेळात उपस्थित राहायचं आहे.
येथील ग्राउंड अतिशय मोठे आहे आणि आमच्या सर्व मुली क्रीडा मैदानात क्रीडा स्पर्धेत, वेगवेगळ्या भाषण स्पर्धेत किंवा नृत्य स्पर्धेत जिल्हास्तरापर्यंत आल्या. त्याचबरोबर गुणवत्तेमध्ये आमची शाळा प्रथम, एकदम प्रथम क्रमांकावर आहे. आमचे माजी सहकारी Lengare sir, Lengare madam, Nakate sir, त्यानंतर आताही सहकारी महामुनी मॅडम, पुरवत मॅडम, त्याचबरोबर पोद्दार मॅडम यांच्या सर्व सहकार्यानं अतिशय छानपैकी आमचा शाळेचा युनिट चालू आहे आणि मला खूप आनंद आहे. सगळीकडे जिल्हा परिषद शाळा अतिशय कठीण परिस्थितीत जात असताना आमच्या शाळेचा पट भरपूर आहे आणि मला त्याचा खूप आनंद वाटतो. या ठिकाणी अनेक अधिकारी, कर्मचारी आणि वेगवेगळ्या लोकांनी भेटी दिल्या. सगळ्यांनी आमच्या शाळेचं कौतुक केलं. त्याचबरोबर आम्हाला वेगवेगळ्या देणग्या दिल्या, त्याचाही मला खूप अभिमान आहे. आणि मी स्वतःसुद्धा आतापर्यंत स्वतंत्र एका वर्गाला शिक्षण नसल्यामुळं त्यांना त्यासुद्धा स्वयंसेवक म्हणून मी शिक्षक लावलेच. त्याचबरोबर येथील शालेय पोषण आहार अतिशय उच्च दर्जाचा आहे. सर्व मुले सर्वसाधारण परिस्थिती असल्यामुळे त्यांना जेवणाची समस्यासुद्धा या ठिकाणी भेडसावत नाही.
सर्व प्रकारच्या शाळा आणि माझी शाळा सुजलाम सुफलाम आहे याचा मला खूप अभिमान आहे. माझे जीवन समृद्ध झाले याचा मला अभिमान आहे. याच प्रकारे इतर शिक्षकांनी सुद्धा माझ्यासारखं समर्पण करावं आणि पुढील पिढी घडवण्यासाठी प्रयत्न करावा असं मी सर्वांना आवाहन करतो.
किती वर्ष झालं तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत आहात?
अधिकृतपणे माझी जिल्हा परिषद सेवा 30 वर्षे झालेली आहे. परंतु मी यापूर्वी डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंग केलं होतं आणि त्यानंतर काही काळ नोकरीमध्ये मला पाहिजे ती नोकरी व्यवस्थित न मिळाल्यामुळे आणि मला शिक्षक आदर्श असल्यामुळे, माझे आजोबा शिक्षक असल्यामुळे मला सुद्धा शिक्षकी पेशा आवडला आणि त्यासाठीच मी करिअर करायला ठरवलं आणि त्या म्हणून मी खाजगी क्लास घेत होतो. माझ्या क्लासमधून हजारो विद्यार्थी वेगवेगळ्या पदावर गेले, त्याचाही मला अभिमान आहे.
तुम्ही या शाळेमध्ये आलता त्यावेळेस पट किती होता विद्यार्थ्यांचा?
मी आलो त्यावेळी या शाळेचा पट 74 होता. आजचा पट सतत 100च्या आसपास आहे.
काय वाटतंय आता विद्यार्थ्यांबद्दल काय सांगाल?
विद्यार्थी माझ्या शाळेतील सर्व विद्यार्थी आनंदी आहेत आणि त्यांना सर्व प्रकारच्या गुणवत्ता, सर्व प्रकारची गुणवत्ताने आम्ही समृद्ध करत आहे. सर्व मुली आम्ही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना बसवतो आणि प्रत्यक्ष प्रामाणिकपणे कार्य करूनच घेतो. आम्हाला त्याशिवाय चैन पडत नाही. जोपर्यंत शेवटचा विद्यार्थी गुणवंत होत नाही तोपर्यंत आमचे हे कार्य चालूच राहणार.
ज्या पालकांमधून असे वक्तव्य व्यक्त केले जाते, दत्तात्रय खंदारे सर अतिशय चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने शिक्षण विद्यार्थ्यांना देत असतात, त्याच्यामुळं हे विद्यार्थ्यांचा पट वाढला असं काय वाटतंय का तुम्हाला?
निश्चितपणे विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी आनंददायी कृती आणि साहित्याचा वापर करणं गरजेचं आहे. जिल्हा परिषदेकडून भरपूर प्रकारचं साहित्य मिळतं आणि त्या साहित्याचा वापर करून आणि स्वतःचा अनुभव, प्रचंड अनुभव असल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना मी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करतो. सगळेच विद्यार्थी आमचे प्रवीण आहेत.
Okay sir.
आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.